नमस्कार. जी माणसं स्वतःच्या ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करतात, जी माणसे स्वतःच्या ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करतात ती धडपडत असतात. ते लोक धडपडत असतात, लक्षात ठेवा. आणि लोकांच्या दृष्टीने आणि लोकांच्या दृष्टीने ते धड नसतात. लोकांच्या दृष्टीने ते धड नसतात, कारण ते पडत असतात, कारण ते पडत असतात. खरं म्हणजे ते पडत नसतात, खरं म्हणजे ते पडत नसतात, तर पडता पडता घडत असतात, तर पडता पडता घडत असतात. लक्षात ठेवा. धन्यवाद.